मयत झालेल्या एका वृद्धेच्या अंत्यसंस्काराची राख चाळलेल्या संशयातून दोन समाजात झालेल्या हाणामारीमध्ये एका तरुणाचा खून करण्यात आलाय. प्रवीण संजय घागरे असे मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी भिलवडी पोलिसांनी 9 जणांना अटक केली. यापैकी मुख्य संशयित राहुल मोटकट्टे याच्या आजीचा मृत्यू झाला होता. स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केल्यानंतर सर्वजण घरी परतले होते. परंतु त्यानंतर प्रवीण घागरे यांच्या नातेवाईकांनी मयत झालेल्या वृद्धेची राख चाळल्याचा संशय राहुल मोटकट्टी याच्यासह अन्य संशयितांना होता. याबाबत संबंधित हल्लेखोरांनी मयत प्रवीण घागरे याच्या भाच्याला जाब विचारून मारहाण केली. मारहाण सुरू असताना प्रवीण घागरे याने भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी केली. परंतु याचवेळी आक्रमक झालेल्या जमावाने प्रवीण घागरे यांच्या डोक्यात पेव्हिंग ब्लॉक घालून गंभीर जखमी केले. उपचारादरम्यान प्रवीण घागरे यांचा मृत्यू झालाय. यावेळी घागरे याच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेतली, परंतु भिलवडी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत प्रवीण घागरे याचे पोलीस बंदोबस्तामध्ये अंत्यसंस्कार केलेत. सध्या माळवाडी गावामध्ये दोन्ही समाजामध्ये प्रचंड तणाव असून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून गावात प्रचंड तणाव आहे.